एकनाथ शिंदे साहेब स्वतः परळीमध्ये भेटले होते. मी त्यांना भेटून स्वतः सेंद्रिय वस्तू भेट दिलं होतं. ते म्हणले पण होते तुम्हाला काय पाहिजे ते देतो. हे मंत्रालयामध्ये वारंवार पाठपुरावा केला, माझ्याकडे पुरावे पण आहेत. त्यांना पण भेटलो मी, शरद पवार साहेबाला भेटलो. म्हणजे जवळपास पाच वर्ष झालं सर्वजण सत्तेमध्ये बसून गेलं, पण आजपर्यंत शेतकऱ्याची रिअल परिस्थिती काय आहे ते समजून कुणी आज काय आजपर्यंत शेतकऱ्याला कुणी मदत केलेली नाही.
शरद पवारांनी काय
पवार साहेबांनी जेव्हा मी त्यांना बारामतीच्या कृषी प्रदर्शनाला ब- भेटायला गेलतो, मी कृषी प्रदर्शनमध्ये पण स्टॉल आला होता, त्यांना मी सर्व माहिती सांगितली तर ते म्हणले तुम्हाला मदत भेटून जाईल. पण आजपर्यंत आम्हाला त्यांच्या सहाय्याने काही मदत भेटली नाही, काहीच नाही. जे दोन्ही सरकार असले तरी बी त्यांनी आजपर्यंत शेतकऱ्यापर्यंत काही मदत वगैरे भेटलेलीच नाही.
आता निवड. नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात लोकाशा टीव्ही. खरं तर आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर मी आहे. सगळी यंत्रणा जी आहे ते इलेक्शनच्या सगळ्या घटमटीमध्ये आहे. मात्र आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर असा एक स्टॉल लागलेला आहे. माझ्या बाजूला तुम्ही पाहू शकतात की कशा पद्धतीने हा स्टॉल आहे. कारण एकीकडे फुलांचे हार पाहायला मिळत आहेत तर बॅनर देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. शरद पवारांपासून ते बीड जिल्ह्यातील नेत्यांपर्यंत सगळे फोटो या ठिकाणी या शेतकऱ्याचे पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी खाली जरी पाहायला गेलं तर गुळापासून जे काही पदार्थ बनतात ते देखील या ठिकाणी आहेत. अनेक चटण्या देखील या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर अनेक बियाणे देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. शेतकरी जो युवा शेतकरी आहे या ठिकाणी बसलेला आहे. जर पाहायला गेलं तर हे सगळे त्यांनी केलेले जे बॅनरबाजी या ठिकाणी थोडीशी संभ्रम अवस्था निर्माण करत असल्याचं पाहायला मिळतंय. कारण हे I think त्यांच्या शेतातील त्याचे फोटो असावेत. त्याचबरोबर एकीकडे पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील या सोब यांच्यासोबत देखील त्याचा फोटो आहे आणि दुसरीकडे अनिल जगताप देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. नेमकं प्रकार काय आहे? एकीकडे राजकारणाची रणधुमाळी पाहायला मिळतीये आणि दुसरीकडं हा शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर काय करतोय? काय सांगाल भैया नेमकं? एकतर या सगळ्या एकंदरीत गोष्टीहून तुम्ही शेतकरी पुत्र दिसतायत, काय नेमकं प्रकार आहे? इतके मोठे सगळ्या अंगात सगळे तुमच्याकडे कार्ड दिसायला लागलेत, काय नेमकं प्रकार आहे? का बसलेला आहात इथं, काय सांगाल?
अ, नमस्कार. अ, माझं दोन हजार सोळाला इंजिनिअरिंग झालेलं आहे गव्हर्नमेंटला मेकॅनिकल इंजिनियर. आणि शेती परवडत नसल्यामुळे मी स्वतः शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. शेतीमध्ये काळ्या ऊसाची शेती केलेली आहे, वर्षभर टिकणाऱ्या फुलांची शेती केलेली आहे आणि आम्ही विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. तर आज गेली दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस आज महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आणि सर्व भारतामध्ये स्वखर्चाने फिरून शेतकऱ्याला आम्ही मार्गदर्शन सर्व केलेलं आहे. तर आज जे रिअल कंडिशन जे आहे आजच्या चालू कंडिशनला आज एवढे मोठ्या शेतकऱ्यांनी प्रोडक्ट तयार केलेले आहेत. आम्ही आज महाराष्ट्रामध्ये आठशे रुपये किलोने गूळ विकलेला आहे, क- तांदूळ चारशे रुपये किलोने विकलेला आहे. आता माझ्याकडे कांदा आहे तो हा एकशे तीस रुपये किलोने दिलेला आहे. आणि हे जे फुल बघताय हे फुल आम्ही स्वतः दुबईला पाठवलेलं आहे. काळा ऊस पण बाहेरच्या देशात पेलेला. मग हे जे काय आम्ही हे स्वतःच्या कष्टाने केलेलं आहे. आजपर्यंत आम्हाला कोणत्याही नेत्याचं, कोणत्या सरकाराचं काही एकही रुपये मदत केलं नाही. आमचं एकच मत आहे की हे जे काय शेतकऱ्याचे प्रोडक्ट तयार झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये सर्व छत्तीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला विक्रीसाठी जे काय सरकार येईल भविष्यात त्यांनी शेतकऱ्यांचे ब बचत गटाचे, फार्मर प्रोड्युसर कंपनीचे जे काय छोटमोठे युवा उद्योगाचे जे काय प्रोडक्ट आहेत हे डायरेक्ट शहरामध्ये विक्रीसाठी आणि त्यांना राहण्यासाठी ही जागा देण्यासाठी ते आज मी जे काय आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी आज रिअल कंडिशन काय आहे, आमची रिअल मागणी अशी आहे की जे छत्तीस जिल्ह्यामध्ये जे काही शेतकऱ्याचे महिलाचे जे काही प्रोडक्ट आहेत ते विक्रीसाठी शहरामध्ये जागा नाही आणि जर आणलं तर त्या मालाची कोणी किंमत करत नाही.
मागणी काय, मेन मागणी काय?
तीनशे रुपयाची वस्तू शंभरला द्यायची का दोनशेला द्यायची का, कमी भावामध्ये शेतकऱ्याला कमी हे करून त्याची हे केली जाते. मग आमची जे काही सेंद्रिय शेती करणारे शेतकरी आहेत हे सर्व अडचणीमध्ये आहेत.
मग हे नेमकं सरकारकडून काय मागणी?
आमची सरकारकडून एकच मागणी का आम्ही ते काय तयार झालेलं प्रोडक्ट आहेत तर आमच्या ग्राहकापर्यंत डायरेक्ट जायला पाहिजेत. व्यापाऱ्यामार्फत जर गेले तर आम्हाला त्याचा भाव कमी येतो. त्याच्यामुळे आम्ही आज आर्थिक संकटामध्ये आहे. आजपासून मी आम्ही दोन व दोन दोन महिने झाले आहे गावाकडे पण आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे. कलेक्टर साहेबाला पण निवेदन दिलं होतं, पण तिथं आज आमची दखल बघायला कोणी नाही घेतली नाही. आज संध्याकाळी पण माझे वडील शेतामध्ये ब- झोपतात, आम्ही पण तिथं शेतात झो झोपतो.
आता या ठिकाणी बड्या शरद पवार असतील, मुख्यमंत्र्यांसोबत फोटो आहेत, धनंजय मुंडे या ठिकाणी दिसत आहेत, त्यासोबत बरे मनोज जरांगे पाटील देखील आहेत, पुन्हा अजित पवार आहेत.
दोन महिने झाले.
या सगळ्यांपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहेत, काय उत्तर मिळाले काय?
हे सर्वांचं एकच मत आहे की ठीक आहे बघून आपण नंतर करूया. मग आज ह्यांना कंटिन्यू फिरायला प्रचाराला टाईम भेटतो, पण शेतकऱ्याचे कामं करायला पाच वर्षे पण रिअल काम जे करताय त्याच्यापर्यंत कोणी पोहोचत नाही. जे अंधारातून पैसे देतात त्यांचे कामं करतात. मग सामान्य जे चांगलं काम करणार आहे महाराष्ट्रामध्ये आज शेतकरी चार चौकामध्ये दिसत पण नाही.
आता एकीकडे सत्तेत होते एकनाथ शिंदे, त्यांना देखील तुम्ही भेटलाय, त्यांचं काय उत्तर होतं? शरद पवारांना तुम्ही भेटलात, त्यांचं काय उत्तर होतं?
एकनाथ शिंदे साहेब स्वतः परळीमध्ये भेटले होते. मी त्यांना भेटून स्वतः सेंद्रिय वस्तू भेट दिलं होतं. ते म्हणले पण होते तुम्हाला काय पाहिजे ते देतो. हे मंत्रालयामध्ये वारंवार पाठपुरावा केला, माझ्याकडे पुरावे पण आहेत. त्यांना पण भेटलो मी, शरद पवार साहेबाला भेटलो. म्हणजे जवळपास पाच वर्ष झालं सर्वजण सत्तेमध्ये बसून गेलं, पण आजपर्यंत शेतकऱ्याची रिअल परिस्थिती काय आहे ते समजून कुणी आज काय आजपर्यंत शेतकऱ्याला कुणी मदत केलेली नाही.
शरद पवारांनी काय उत्तर दिलं?
पवार साहेबांनी जेव्हा मी त्यांना बारामतीच्या कृषी प्रदर्शनाला ब- भेटायला गेलतो, मी कृषी प्रदर्शनामध्ये पण स्टॉल आला होता, त्यांना मी सर्व माहिती सांगितली तर ते म्हणले तुम्हाला मदत भेटून जाईल. पण आजपर्यंत आम्हाला त्यांच्या सहाय्याने काही मदत भेटली नाही, काहीच नाही. जे दोन्ही सरकार असले तरी बी त्यांनी आजपर्यंत शेतकऱ्यापर्यंत काही मदत वगैरे भेटलेलीच नाही.
आता निवडणुकीच्या काळामध्येच तू उपोषणाला बसलेला आहेस, काय नेमकं?
आज आमच्या महाराष्ट्रामध्ये जे काय छत्तीस जिल्ह्यातले शेतकरी महिला बचत गटाचं एकच मत आहे की तुझी धनंजय मुंडे, एकनाथ शिंदे साहेब सर्वांपाशी ओळख जवळ आहे, तुझं कामं ते करतात, आज आम्ही जे महाराष्ट्रामध्ये जे साडेचारशे पुरस्कार धनंजय मुंडे साहेबांनी अजितदादांनी दिलेत, तर आज हे शेतकऱ्याचा अभिमान भेटला. पण शेतकऱ्याचं मत काय येत आहे की हे आम्हीच तुम्ही प्रमाणपत्र आम्हाला पुरस्कार दिले, पण आज तयार झालेली जर वस्तू जर जनतेपर्यंत ग्राहकापर्यंत गेली तर आज आमच्या पोटाची भाकर भा भेटू शकते. तर आज आमचे तयार झालेलं क्वालिटी जे प्रोडक्ट आहेत हे ग्राहकापर्यंत जाय पाहिजे, आज आम्ही शेतकरी एक हात जोडून विनंती करतो.
आता हे उपोषणाला बसला, काय इशारा असेल, काय सांग?
आज आमचं एकच मी आज आई वडिलांना सांगितलंय की मी परत घरी येईल ह्याची गॅरंटी नाही, कारण की मी आज भारत मातेसाठी काम करायला चाललोय. कोणत्या पक्षाचं वगैरे काम आम्ही करत नाही, जे काय आहे सर्व भारत मातेसाठी काम करतो. आम्ही सर्व सेंद्रियमध्येच काम करतो.
अ, नक्कीच पाहायला मिळतंय की एवढ्या सगळ्या राजकीय धुमाळी चालू आहे, राजकीय रणकंदन सध्या चालू आहे, प्रचार चालू आहे, त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयापाशी बीडमधलाच एक शेतकरी पुत्र या सगळ्या गोष्टी घेऊन बसलेला आहे, उपोषणाला बसलेला आहे. मात्र एरवी कोणी दखल घेतली नाही, शरद पवारांनी घेतली नाही, एकनाथ शिंदेंनी घेतली नाही, पुन्हा त्याला निवडणुकीच्याच काळामध्ये उपोषणाला बसावं लागतंय. नेमकं आता यामध्ये काय शेतकऱ्यांनी निर्णय घ्यायचा, यावर या शेतकरी पुत्राला काय निर्णय मिळणार किंवा त्याची अडचण दूर होणार का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र शेतकऱ्यांची हीच हालत नेहमी पाहायला मिळते. शेतकऱ्यांच्या मतावरच आत्तापर्यंत हे राजकारण खेळत आले, सत्ता मिळवत आले. मात्र आता या सत्तेच्या हट्टापोटी हे शेतकरी असेच मरणार का, उपोषणालाच बसणार का आणि उपोषणामध्ये स्वतःचा जीवच गमावणार का, हे देखील प्रश्नचिन्ह आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.